तर बघा इकडे धमाल जेवण चालू आहे आणि ओळखा भाऊ आम्ही कुठं जेवण करतो.
ए रानू,
आजी येणार आहे भेटायला. चिकूदाजा येणार आहे का म्हणावं? चिकूदाजा. डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. माझ्या म्हणलं पैसे नाही तर ती म्हणली मी देते. मला ठीक आहे ते बघूया म्हणलं. मी चेक केलं पण खरंच नाही पैसे दिले आणि मी खरंच आणले, खरंच पैसे घेतले बरं का.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. नाश्त्याला बनवण्या अगोदर इथं कणिक मळून घेतली आहे आणि मग पोहे बनवले गरमागरम. तर आज नाश्त्यात पोहे असणार आहेत, त्यासोबतच आज चहा स्किप केला आहे कारण की स्वारींचे सक्त आदेश आहेत की आज काहीतरी हेल्दी पाहिजे. तर म्हटलं चला बीटरूट होतं घरामध्ये, तर म्हटलं बीटाचं ज्यूस बनवू. फक्त बीटरूट नाही तर त्याच्यामध्ये कॅरेट आणि ॲपल पण टाकलेलं आहे, म्हणजे ABC juice आहे. आणि याची खास रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे, पाहू शकता किती भारी दिसतंय हे. तर चला आता आम्ही बीटरूटचं हे ज्यूस घेत होते. नाश्ता आणि हे सगळं पटकन आवरून घेऊ कारण यांना ड्युटीला जायचं.
तर आज मस्त वर्षाने बीटरूटचा हा ज्यूस बनवलेला आहे. तर हा हेल्दी ज्यूस मी घेतो. हा मस्त आहे. नक्कीच चहापेक्षा हे ऑप्शन बेटर आहे. एक 10 रुपयाच्या बीटमध्ये आहे ना अख्खं कुटुंब हे पिऊ शकते बरं का.
मस्त भरपेट नाश्ता करून हे गेले ड्युटीला आणि मी लागले आता स्वयंपाक करायला. आज ना आईची खूप आठवण येत होती, तर म्हटलं चला तिच्या पद्धतीने आपण आज मस्तपैकी आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी करूया. आमटी म्हणू शकता तुम्ही याला, शेवग्याच्या शेंगाची खूप भारी लागते. आमच्या दारात आहे शेवगा, त्यामुळे ना नेहमी बनते आमच्या घरात आणि अप्रतिम चवदार बनते. तर याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे आणि नसेल तर तुम्हाला सापडली नाही तर मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यासोबत ती शेअर. त्यानंतर मग घरी फोन लावला मी, आईला बोलले, वहिनींशी गप्पा मारल्या थोडा वेळ.
बालुशाही सगळी फसवगिरीच निघाली पण.
विकतची आणली होती होय?
त्या जगदीशवाल्याच्यातून एक सुद्धा बुडविलेलं पाकात नाही,
हां हां. अरे देवा,
सगळं फसवगिरी.
त्या मामी चांगलं करतात, वहिनी म्हणत होत्या की ग मग ते
होय होय, पण ती विकत आणायची म्हणून ती विकतच आणली, ते तसलं निघालं बोगस.
हां असं होतंय.
हम्म.
मग झाली आंघोळ फ्रेश?
हो.
का हसताय तुम्ही?
आता केळी मिल्कशेक बनवणार आहे मी.
तू बर, काय काय घेतलंय त्यासाठी?
इलायची आणि बदाम आणि केळी.
अच्छा, साल काढून घ्यायचं का अगोदर?
हो. तर आता मी साल काढलेला आहे, तर आता मी केळी कट करतो.
अय्या, एवढं छान कट करायला येतं तुला. बोट बोट जाईल.
बोट श्रीने किती छान कट केलंय हे, मला वाटलं पण होतं एवढं छान येत असेल याला.
तर आता आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकायचं आहे.
जारमध्ये. आणि नंतर काय टाकायचं याच्यात?
इलायची.
किती लागणार विलायची?
2.
वेलची पूड टाकायच्यात.
आता साखर घेतलेली आहे 1 स्पून, 2 स्पून लागतात.
बर, 2 स्पून. ओके, आता दूध घालायचं का नको?
आता दूध घालायचं.
कारण की बनाना मिल्कशेक बनवतोय आपण, है ना? थंड दूध आहे.
मी याच्यात दूध टाकलेलं आहे. तर आता हे ग्राइंड करून घ्यायचं, पण मी करणार नाही, मला करू देणार, कारण की लहान मुलांनी मिक्सरला हात लावले.
हात लावू नये का?
तर बघा कसलं छान झालेलं आहे. आपला मस्त बनाना मिल्कशेक तयार झालेला आहे. तर थोडेसे बदामचे स्लाइस करून याच्यावर टाकायचे.
अय्या, एवढं सुंदर हा श्रीने बनवलेला मिल्कशेक आहे. ये
लय भारी, खरंच
खरंच प्या ना मग. या मिक्सरच्या आवाजाने ना बाळ उठले. दाखव काय चाललंय. झाली झोप? झाली इतक्या लवकर? आगाव कुठली, उठून बसली तोपर्यंत.
लय भारी झालं. तर आता पप्पांना आणि मला चिक्कूचा आणि केळीचा मिक्स मिल्कशेक मी त्यांना देणार आहे. पप्पा आले की सर्व करणार आहे मला आणि पप्पांना मिक्स मिल्कशेक, केळी आणि चिक्कू. तर मी ह्याच्यासाठी ह्याचं साल काढून घेतो.
मन लावून काढाय. राजू, मी काढू? तुझ्या हाताला लागेल.
तर चिक्कूचे आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे
श्रीची चॉपिंग खूपच भारी आहे बरं का, मला माहिती नव्हतं. मला तर असं तो मागायचा ना, मला वाटायचं लागेलच हाताला. एवढं ॲक्युरेट कसं काय येतं तुला?
असंच.
हां बस. आता मस्तपैकी तो केळी कट करून घेतोय.
तर मी ग्राइंडरमध्ये हे सगळं टाकतो.
तर आता थोडेसे ड्रायफ्रुट्स, तर दोन इलायचीचे छोटे छोटे कण टाकलेले आहेत. यात दूध टाकायचं.
बनवायला सुरू होतं तर इकडे तोपर्यंत त्याची बहीण कुठे गेली आहे? कुठे? पाडशील श्री, हळू पाडशील तिला. घाबरली नाही ती. तर काय झालं?
मी म्हणलं बाळाला एक धमू, तर तिनं म्हणलं एक धमू.
होय, तू डमू म्हणलंस?
धमू मी तिला म्हणलं एक ढमू, तर तिनं म्हणलं एक ढमू.
दम
नाही, एक ढमू.
दम. खरंच कस काय येईल रे?
खरंच. काय माहित.
तू बोलशील ते बोलायली का?
हो.
ट्राय करती ना? खूप छोटी आहे पण काही बोलती. एका दिवशी श्रीला पण
ऐ लिंबू. एक ढमू, एक ढमू. काय करायला? काय करायला? काय करायला?
आणि बाळ तर कसं गोल गोल केलंय बघितलंस का? पिल्लू, ए रानू,
लानू.
रानू, तू डमू म्हणलीस भैयाला, डमू म्हणलीस, डमू म्हणलीस भैयाला,
डमू नाही, डमू. मी म्हणलं एक डमू, तर तिनं म्हणलं एक ढमू.
डमू म्हणलीस तू. असा आगाऊपणा करायला शिकलीस का? असा मार देऊ का? देऊ काय? देऊ काय? <laughs> क्युटी पाय माझी क्युटी. गो ढोराळाला ओ घेऊ कोणताला आलाय भैया? हा, मी तिला घेते. मिल्कशेक पिल्यानंतर श्रीला इच्छा झाली मॅगी खायची आणि तो एक दोन वेळा मला म्हटला, पण मग मला कसं तरीच वाटायला लागलं की तो एवढं मागतोय तर कसं नको देऊ, म्हणून म्हटलं चला, नेहमी तर तो अशा गोष्टी नाही मागत, हेल्दीच सगळं बनतंही आणि खातोही आपण, तर एखाद्या वेळी त्याच्या इच्छेसाठी म्हणून मग म्हटलं चला काय हरकत नाही, म्हणून बनवली मग मी मॅगी.
तर बघा या प्रकारे कसं छानसं मिल्कशेक झालेला आहे.
खरं तर भाग्य लागतं बरं का अशी मुलं पोटी यायला. आणि मला खरंच खूप भारी वाटतं श्रीच्या बाबतीत की तो इतका समंजस होतोय वरचेवर की त्यांनी मला काय म्हटलं माहिती का, की तू आमच्या सगळ्यांसाठी बनवतेस, आम्हाला खाऊ पिऊ घालतेस, टेस्ट करून सांगा, रिव्ह्यू विचारतेस, आज तू प्यायचंस अगोदर आणि कॅमेऱ्यासाठी नव्हे तर माझ्यासाठी तू प्यायचंस. तर त्याने ते शूट पण नाही घेतलं, मला डिरेक्टली त्यांनी ते प्यायला लावलं आणि त्यानंतर मग त्यांनी ते टेस्ट केलं. जेव्हा मुलं इतकं जबाबदारीनं वागायला लागतात किंवा त्यांना आई वडिलांची सुद्धा काळजी वाटते, त्यांच्यासाठी काहीतरी करावं अशी भावना वाटते ना, तेव्हा खरंच खूप म्हणजे वेगळी ती फिलिंग आहे आणि प्राऊड वाटतं मुलांसाठी.
लय छान झालंय खरं, शपथ.
खरं. कोणता आवडला तुला?
हा.
केळीपेक्षा पण?
तू उचलून घेतलं श्री तिला? पडली नाही का?
नाही,
कसं घेतलं उचलून?
असं धरलं आणि असं घेतलं.
हे घे तुझ्यासाठी. काय रानू, काय घेते मी?
मांडी दुखायली गेली.
तू भैयाच्या मांडीवर झोपलीस असं?
तरी बघा ही माझी डिश. तर इथं ज्यूस आहे, इथं मॅगी आहे.
आणि एवढूसा ज्यूस का घेतलाय तू मिल्कशेक?
बनाना मिल्कशेक पिलाय आणि हे थोडासा पिलाय म्हणून थोडासाच घेतला.
ए रानू बघ, दाब द्यायला सुरू झाला. तुला दाब द्यायली घे.
Ultra super making device.
आजी येणार आहे भेटायला. चिकू दाजा येणार आहे का म्हणावं? चिकू दाजा, शौर्य दाजा माझी परीक्षा घ्यायला येणार आहे का म्हणावं टीचर आमचा. नमस्कार मंडळी, तर आजचा काय जो मेनू आहे ना संध्याकाळचा, तो अतिशय भारी आहे आणि विशेष म्हणजे खूप दिवसानंतर वर्षाकडनं मला पार्टी मिळालेली आहे. बघा ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, तिला आज एवढं कामाचा लोड पडलेला आहे ना, आणि मी तर बाहेरच होतो दिवसभर, बाहेर म्हणजे ड्युटीवर होतो. एवढं भारी आहे ना, कारण पोरगी बोलू देत नाही, ती आजारी आहे म्हणून मला पार्टी मिळालेली आहे. काय झालं ॲक्च्युली, तिला आज दिवसभर काम पडलेलं आहे आणि मी पण ड्युटीला होतो बाहेर. आणि मग मी 8 वाजता 8:30 वाजता आलो. ती म्हणली की आता मला त्राण नाही तर, आणि तिची अवस्था बघितलं तर ताप वगैरे आहे.
आता जेवायला बनवायचं.
मग हॉस्पिटलला उद्या जाणार होतो आम्ही. मग आजचा दिवस बाहेरून आपण काहीतरी ऑर्डर करायचं का, मग म्हणलं ठीक आहे, पण माझ्याकडे म्हणलं पैसे नाही तर, ती म्हणली मी देते. मला ठीक आहे ते <laughs> बघूया म्हणलं. मी चेक केलं पण खरंच नाही पैसे दिले, आणि मी खरंच आणले, खरंच पैसे घेतले बरं का. <laughs> तर आता आम्ही जेवण करणार होतो, परंतु मी म्हणलं की जरा थोडं हवेला बसूया, थोडं फ्रेश होईल, वातावरण चेंज होईल.
आणि
त्याच्यामुळे आता आहे ना आम्ही बाहेर गॅलरीमध्ये जेवण करणार.
किती गरम व्हायलंय ना घरामध्ये, गरम पण व्हायलंय खूप.
हीट वाढले हो.
तर माझं मलाच वाटायला
तर चला आज पडदे बिडदे लावायचे तर नंतर
ते बेडशीटचा जुगाड.
<laughs> तर चला आता आपण गॅलरीत आज जेवण मस्त करूया. डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. <laughs> पछाडलेला चित्रपट नाही का तिथे काय तर आहे की, डोळे बघ, डोळे बघ, बाबा लगीन, बाबा लगीन. <laughs> हो, कुठे जेवण करतोय श्री तू? ए श्री बाळा, गॅलरीत.
गॅलरी.
तर आज मस्त गॅलरीत जेवण चाललंय बघा. बघा इकडे घेतलंय बिर्याणी वगैरे पार्सल आहे की नाही? ए पिल्लू, तिला तर लय आवडतंय हवेत बसायला, आहे की नाही?
हो, भैयाकडे बघते.
<laughs> चला आता आम्ही जेवण करतो, या तुम्ही पण जेवायला.
या जेवायला.
आणि
फर्स्ट टाइम आम्ही इथं गॅलरीत बसतो.
हो, आणि इतकी हवा मस्त येते ना, आहे की नाही?
खरं तर इथं बनवायला पाहिजे आणि मग खायला पाहिजे.
<laughs> दादा टेरेसवर केलं होतं, आता हे काय म्हणते त्याला, गॅलरीतली स्पेशल काहीतरी मेनू.
आज नाही कधी तर करू गॅलरी. ही खरं छान कॉन्सेप्ट आहे.
हा <laughs> खरंच गॅलरी पण मोठी आहे. तर बघा,
कॅन्डल लाईट डिनर असतं ना जनरली, आपलं खांब light dinner, pole light dinner, pole light, street light dinner.
हा हो, street light dinner.
रस्त्यावर बसून
हा, तर लाईट जरी गेली तरी स्ट्रीट लाईट वरती आम्ही भागू शकतो. <laughs> हशी ती तू किती गोड हसती बघ. अरे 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 अरे.
ओळखायला लागली ना, बाहेर फिरवलं ना.
हो, आणि ऍक्च्युली श्री कसं आहे माहितीये का, बरेच दिवस घराच्या बाहेर नव्हता लहान असताना, आहे की नाही? पण ही नाही ना, आता एवढे छोटे असताना सुद्धा माझ्यासोबत येते फिरायला बाहेर.
स्त्रीला भूक लागली आहे, सो त्यांनी स्टार्ट केलंय.
हा हो, सर्वांना इन्व्हाइट कर बाळा.
या सगळ्या जेवायला.
या सगळे जेवायला.
श्री बाळा, ही ग्रेव्ही लई छान आहे, याच्यात खाली काढ आणि ग्रेव्ही टाकायची.
अरे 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 अरे, झाडाला नाही काही करायचं बाळ.
अरे हा गा पोरगी. तर बघा इकडे धमाल जेवण चालू आहे. आणि ओळखा पाहू आम्ही कुठं जेवण करतोय, तर आहे आम्ही गॅलरीमध्ये. परंतु तुम्हाला फील दिसत असेल, इथं चाफा आहे पाठीमागं, इथं पाम आहे, इथं पण झाड आहे, त्यामुळे आम्ही अंगणात बसून जेवतोय असंच फील आहे. आणि आमचा आवाज येतोय का नाही आम्हाला माहित नाही, आता एवढा गोंधळ झालेला आहे. माझ्या पाठीमागं पण इकडं लिंबोणी आहे, इकडं चाफा आहे. अशा पद्धतीने जेवणाचा आनंद घेतोय आम्ही.
खूप हळूहळू चालत होते. श्री म्हणला की इतकं हळू नसतं चालायचं, मायाला काय वॉकिंग म्हणत नाहीत. आणि तुम्हाला गोष्ट सांगू का, श्री आणि मी दोघंच नाही आलोय, तर आमच्या वॉकला कोण आलंय बरं?
पप्पा आणि पिल्लू
घाबरायचं नसतं ना. ओके. आणि पप्पा बघ तिकडे तसंच थांबले.
बघितले तर
आम्ही दोघंच फास्ट चालायलो, त्यांचा पहिलाच राऊंड आहे.
थांब मी जातो.
मला येऊ दे ना श्री.
ते छान वाटतंय आम्हाला बाहेर आलेलं, छान वाटलं, छान वाटलं.
कसं वाटलंय तुम्हाला पहिला पहिला वॉक? छान वाटतंय. हसतीस तू, छान वाटतंय.
मजाच मजा, तिला बघायला बाहेर खूप आवडतं, आहे की नाही?
आणि पप्पांना वेळच नसते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा vlog ते सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.